कैलासोसी संतोष देशमुख कायलासोसी सोमनाथ सूर्यवंशी मागच्या आठवड्यामध्ये पुण्यातल्या खेड तालुक्यामध्ये दोन अक्षरशः लहान चिमुकल्यांचा बळी घेतला गेला या सर्वांना प्रथम भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो वेळ काही जास्त घेणार नाही सकाळी पांढरेपूरला एका ठिकाणी साहेब छहाला थांबलो होतो काय लिहिलं होतं त्याच्यात स्वतःच्या खिशात लाखांचा खळखळाट असावा स्वतःच्या खिशात लाखांचा खळखळाट असावा पण त्यामागे कोणाच्या पाच रुपयांचा तळतळाट नसावा त्यामागे कोणाच्या पाच रुपयांचा तळतळाट नसावा एका बाजूला अफाट संपत्ती अफाट साम्राज्य वेगळी ताकद आणि त्याच्यासाठी जी काही मोर्चे काढण्याचे प्रयत्न सुरू झालेले आहेत एकच वाक्य मी काल पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की ज्यांना शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा माहितीये त्यांनी तरुणाईच्या हातामध्ये कॉम्प्युटर असलं पाहिजे त्याच्या हातात पेन असलं पाहिजे त्याच्या हातात रोजगार असलं पाहिजे ते खरे समाजाचे हितचिंतक असतात आणि जे लोक रिव्हॉल्वर तलवार खंडणी बलात्काराचं समर्थन करतात तो ह्या विचाराचा पाईक असू शकत नाही यांची जागा चपलेपशी आहे यांची जागा चपलेपशी आहे आणि म्हणून दोनच गोष्टी सांगतो या ठिकाणी आपला माणूस हृदयातला काळीच होता राजकारणामध्ये निळूफले चित्रपटामध्ये रंगेल पाटील आणि रंगेल राजकारणी रंगवला तो परळीत आहे पण तेच निळूभवली पण व्यक्तिगत जीवनामध्ये अतिशय साधा माणूस आणि संवेदनशील राष्ट्रसेवा दलाच्या मुठीत जगलेला माणूस तो आमचा संतोष देशमुख हे दोन चित्र आहेत काय झालं या खुनामुळं काय झालं या खुनामुळं मराठवाड्याच्या तरुणाईच्या हातातल्या रोजगाराचा खून झालाय इथली व्यवस्था बिघडली इथली खंडणी इथले अत्याचार इथले बलात्कार इतले अराजक काय पोलीस संरक्षण नाही लोकांचं प्रशासन संपलेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये मराठवाड्याच्या तरुणाईचं रोजगाराची हत्या ह्याच्या निमित्त झालेली आहे जाता जात एकच स्फोट या ठिकाणी करतोय हायकोर्टाची ऑर्डर मी आणली आता मला रात्री साडेतीन वाजता एका कार्यकर्त्यांनी पाठवली ऑर्डर एक है का क्रिमिनल अपील एकवीस अब्लिक दोन हजार सात हायकोर्ट वाल्मिक करार वर्सेस स्टेट ऑफ महाराष्ट्र त्याचा निकाल लागलाय अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस केस काय तुमचे काय मोठे हका यांची सभा होती त्या सभेमध्ये त्यांच्या समाजातल्या एका माणसाने काही प्रश्न विचारले अनेक लोक त्याच्यावर धावून गे गेले धावून गेल्यानंतर त्याला माराण व्हायला लागल्यानंतर पोलिसांनी त्यांच्या संरक्षित जीपमध्ये बसवलं जीपला आडा घातला जीपच्या ड्रायव्हर जो पोलीस असतो त्याला रिव्हॉल्वर लावला रिव्हॉल्व्हर लावल्यानंतर आरोपींना अटक झाली दोन वर्षाची आंबेजोगाई कोर्टाने शिक्षा दिली हायकोर्टामध्ये दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या ऑर्डर मधल्या सतरा नंबरचा प्यारा ऑर्डरचा नंबर पण माध्यमांनी लक्षात ठेवा एकवीस पब्लिक दोन हजार सात काय म्हणल्या ऑर्डर मध्ये जे वेपन जे रिव्हॉल्व्हर लावलं ते जप्तच केलं आहे पोलिसांनी पोलीस खात्याच्या ड्रायव्हरला जर रिव्हॉल्व्हर लावलेला आहे जप्त होत नसेल तर कोणतं पोलीस प्रशासन कोणत्या पद्धतीचा या केसचा तपास करणार तुम्हाला माहिती असेल की याच्यातले सगळ्या आरोपी मधल्या एका आरोपीवर बावीस दिवसांनी त्याच्या घरात रेड केली बावीस असा बंदोबस्त असतो अहो आम्ही पुण्याच्या महात्मा फुले वेटेत राहतो आमची गर्ल्स चौकी फार डेंजर आहे एखादा आरोपी पळून गेला तर आई वडील जावई सगळे आणून बसवतात पोलीस ठेवत नाही हिशोब ठेवत नाही सव्वीस अकरा मध्ये बळी गेलेल्या पोलिसांचा आम्हाला अभिमान आहे पण असे लाचार पिढी उद्ध्वस्त करणाऱ्या लोकांचे पाठीराखे होऊ नका या केसचा अतिशय कठोरपणे बंदोबस्त व्यवस्थित तपास व्हावा एसआयडी कडनं परफेक्शन व्हावं पुरावे भक्कम करावे या पुराव्यावर जे जे साक्षीदार आहेत त्या साक्षीदारांना दा संरक्षण द्यावं ज्या न्यायालयामध्ये ही केस चालणार आहे या ट्रॅक मध्ये या बीडच्या बाहेर ती केस चालवली पाहिजे अशा चार पाच मागण्या बरोबरच मराठवाड्याच्या सगळ्या तरुणायला आव्हान आहे हा प्रश्न एकट्या संतोष आप देशमुख आपल्या परिसरामध्ये दारूचे गुत्ते लफडी दहा टक्के व्याजाने दे देणारे लोक अरे तुमचे पेन चालवा इकडं रील येत आहेत बाप तो बाप रे का अरे बाप कशाला म्हणतात जो लहानपणाच्या डोळ्यातले अश्रू पुसतो त्याला पाया एकदम जपून वापरतो फुलासारखा जपतो त्याला बाप म्हणतात दुसऱ्याच्या संसाराची राख रांगोळी करणारा बाप कधी असू शकत नाही आणि म्हणून बाप म्हणणार हे रील थांबवू शकत नाही दोन समाजामध्ये वितुष्ट करणारे रील येत आहेत सोशल मीडियामध्ये धुमाकूळ चाललेला आहे कुटक्राचं लक्ष असे का नाही हे लक्ष द्या ताबडतो या वर्षामध्ये पूर्ण चौकशी आमचे मित्र संजू भोर यांनी सांगितलेला एकच मुद्दा अर्ध्या मिनिटातच सांगतो बीड जिल्ह्यामध्ये साहेब शिक्षक भरती दोन हजार पंधरा मध्ये झाली झालीच नाही कारण जिथं एकही जागा नव्हती तिथं सहाशे एकोणीस लोक या डाब्यात देऊन बसले बीडच्या मी कुठल्या समाजाच्या विरोधात बोलत नाही परंतु या सहाशे एकोणीस मुळे एस सी एस टी आणि ओबीसीच्या साडे जागा गेल्या भरतीच झाली नाही आजही महाराष्ट्राच्या एकवीस हजार शिक्षकांच्या जागा भरल्या गेल्या एकता बीड जिल्हा अपवादे की इथं भरती झाली नाही ती ओबीसीची झाली नाही एस सी एस टीची झाली नाही खुल्या प्रवर्गाची झाली नाही ह्याला जबाबदार हक्के जरा प्रश्न विचार ना कुणाला तर मळ्यासारखं काहीतरी प्रश्न विचारायचा काही समजत तर काहीच नाही कुणी प्रा करायला काही माहीत नाही परंतु आपण संवेदनशील असलं पाहिजे ह्या कुटुंबाच्या शेवटपर्यंत त्याच्या बरोबर राहा संतोषला न्याय सगळी न्यायाची व्याख्या करतात अरे माणूस गेल्यानंतर न्याय कुठला कुणा कुणाला अशा प्रकारची हुकमत झाली नाही पाहिजे अशा व्यवस्थेसाठी मराठवाड्यातल्या तरुणाईनी अशी जी काही उत्पत्ती ज्या ज्या ठिकाणी होईल तिचा प्रतिवाद जर केला तर खऱ्या अर्थाने आपण शिव शाहू आणि फुले आंबेडकरांचे विचार जे बायकू एवढंच बोलतो आणि या कुटुंबाला आपल्या सर्वांच्या सदिच्छा मिळून त्यांची ताकद त्यांचं मनोबल कायम त्या ठिकाणी राहिलं पाहिजे अशी एक भावना व्यक्त करतो आणि थांबतो जय महाराष्ट्र